नमस्कार. आज आपण एका अशा त्रासाबद्दल बोलणार आहोत जो खूप सामान्य आहे, पण तितकाच त्रासदायक, तो म्हणजे टाचदुखी. आणि त्यातही विशेषतः सकाळी उठल्या उठल्या होणारी जी तीव्र टाचदुखी असते ना, जिला प्लॅन्टर फॅशियायटिस असं म्हणतात, त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया.
असं होतं का की सकाळी उठल्या उठल्या पहिलं पाऊल जमिनीवर ठेवायची सुद्धा भीती वाटते? अनेकांसाठी दिवसाची सुरुवातच अशी होते. ही एक अशी भावना आहे जी बऱ्याच लोकांना रोज अनुभवावी लागते आणि ही वेदना खरं तर आपल्या पायांच्या आरोग्याबद्दल एक महत्त्वाचा इशारा देत असते.
ही भावना खूपच अचूक आहे, नाही का? जसं काही टाचेत सुई टोचते किंवा काहीतरी टोकदार घुसल्यासारखं वाटतं, अशी एक तीव्र कळ येते. पण गंमत काय आहे माहितीये? थोडं चाललं की या वेदना कमी होतात. जर अगदी असंच होत असेल तर समजून जा, हे प्लॅन्टर फॅशियायटिसचे एक अगदी स्पष्ट लक्षण आहे.
तर हे प्लॅन्टर फॅशियायटिस म्हणजे नक्की आहे तरी काय? समजून घ्या, आपल्या पायाच्या तळव्याला टाचेपासून बोटांपर्यंत जोडणारा एक जाड टिश्यूचा बँड असतो. यालाच म्हणतात प्लॅन्टर फेशिया. हा बँड म्हणजे आपल्या पायाच्या कमानीला आधार देणाऱ्या एका मजबूत रबर बँडसारखाच असतो. आता होतं आहे की जेव्हा ह्या रबर बँडवर, म्हणजे या फॅशियावर खूप जास्त ताण येतो, तेव्हा त्याला सूज येते आणि मग सुरू होतात त्या असह्य वेदना.
बरं, मग हा त्रास होतो कोणाला? खरं तर हा कोणालाही होऊ शकतो, पण काही लोकांना याचा धोका जरा जास्त असतो. जसं की गृहिणी, ज्या दिवसभर घरात उभं राहून काम करतात, किंवा मग अशी लोकं ज्यांच्या कामातच खूप वेळ उभं राहावं लागतं, म्हणजे शिक्षक, पोलीस किंवा सेल्समेन यांचा तर सगळा दिवस पायावरच जातो, नाही का?
आता ह्या टाचदुखीबद्दल ना खूप गैरसमज आहेत. तर चला आधी हे गैरसमज दूर करूया आणि सत्य काय आहे ते समजून घेऊया.
सगळ्यात मोठा गैरसमज तो म्हणजे एक्सरेमध्ये दिसणारं ते वाढलेलं हाड. अनेकांना वाटतं की याच हाडामुळे टाच दुखते, पण गंमत इथेच आहे. हे जे वाढलेलं हाड आहे ना, ज्याला आपण हील स्पर म्हणतो, ते दुखण्याचं कारण नाहीये, तो तर परिणाम आहे. सततच्या ताणामुळे ते तयार होतं. खरं दुखणं तर त्या फॅशिया नावाच्या बँडला आलेल्या सुजेमुळे आणि त्याला झालेल्या छोट्या छोट्या जखमांमुळे होत असतं.
आता हा आकडा बघा, 90%. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण 10पैकी 9 लोकांमध्ये टाचदुखीचं कारण हे मेकॅनिकल असतं. म्हणजे काय, तर पायावर चुकीच्या पद्धतीने येणारा ताण, अतिरिक्त ताण, उदाहरणार्थ वाढलेलं वजन, खूप वेळ उभं राहणं किंवा चुकीच्या चपला वापरणं, बस हेच कारण असतं. आणि दुसरा एक मोठा गैरसमज, युरिक ऍसिड. बऱ्याच जणांना वाटतं की टाच दुखतंय म्हणजे नक्की युरिक ऍसिड वाढलं असणार. आता युरिक ऍसिड हे एक कारण असू शकतं नक्कीच, पण ते एकमेव कारण नाही. जसं आपण आत्ताच पाहिलं, 90% लोकांमध्ये समस्या ही पायाच्या रचनेवर आणि त्यावर येणाऱ्या ताणामुळेच असते.
ठीक आहे, गैरसमज तर दूर झाले. आता यावर उपाय काय याबद्दल बोलूया. आणि चांगली बातमी ही आहे की असे काही सोपे आणि एकदम प्रभावी उपाय आहेत जे आपण घरी बसल्या बसल्या करू शकतो.
हा उपाय तर खूपच सोपा आहे, पण तितकाच परिणामकारक. काय करायचं? एक पाण्याची बाटली घ्यायची आणि फ्रीझरमध्ये ठेवून गोठवायची. मग ती जमिनीवर ठेवून आपला तळपाय आणि टाच त्या बाटलीवर हळूवारपणे पुढे मागे फिरवायची. असं साधारण 10 मिनिटं करा. याने काय होतं? बर्फाचा शेक आणि मसाज दोन्ही गोष्टी एकत्र होतात आणि त्यामुळे सूज कमी व्हायला खूप मदत मिळते.
आता हा व्यायाम तर दिवसाची सुरुवात होण्याआधीच करायचा आहे, म्हणजे सकाळी अंथरुणातून उठायच्या आधीच बसल्या बसल्याच आपल्या पायाची बोटं हाताने आपल्या दिशेने खेचायची. यामुळे काय होतं की रात्रभर आखडलेला तो आपला प्लॅन्टर फॅशिया नावाचा बँड आहे ना, तो छान ताणला जातो, स्ट्रेच होतो आणि दिवसाच्या पहिल्या पावलासाठी तयार होतो. त्यामुळे वेदना खूप कमी होतात.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पादत्राणे, म्हणजे आपल्या चपला. आपल्या पायांचं आरोग्य ना बऱ्याच अंशी आपण कोणत्या चप्पला वापरतो ह्यावर अवलंबून असतं. तर काय करायचं? नेहमी मऊ, कुशन असलेल्या आणि टाचेला चांगला आधार देणाऱ्या चप्पला वापरायच्या. पूर्णपणे सपाट म्हणजे फ्लॅट चप्पला टाळा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, घरात अनवाणी फिरू नका, अजिबात नाही. घरात वापरण्यासाठी एक मऊ चप्पल असायलाच हवी.
तर मग या सगळ्या चर्चेचा सारांश काय? मुद्दा अगदी सोपा आहे. आपल्याला वेदनेच्या मूळ कारणावर लक्ष केंद्रित करायचं आहे. फक्त वेदनाशामक गोळ्या घेऊन काही उपयोग नाही, तो फक्त तात्पुरता आराम देईल. जर कायमचा आराम हवा असेल तर मूळ कारणावर काम करावं लागेल, म्हणजेच पायावरचा ताण कमी करायचा आणि त्या फॅश्याला आलेली सूज कमी करायची.
चला तर मग जाता जाता एक विचार करूया. आपले पाय, जे आपला संपूर्ण वजन दिवसभर उचलतात, त्या पायांसाठी आपण दररोज काय करतो? जरा विचार करा की आज आपल्या पायांच्या आरोग्यासाठी कोणती एक छोटीशी गोष्ट केली? हा विचार नक्की करा आणि आपल्या पायांची काळजी घ्या.